नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महिला व बालविकास विभाग एक महत्त्वाचे अपडेट मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे की ह्या परीक्षा पद्धतीमध्ये त्यांनी काय बदल केलेला आहे. कारण जे काही टी सी एसने एक्झाम घेतलेले आहे पूर्व आणि आता जे काय होणार आहे महिला व बालविकास विभागाचे एक्झाम त्यांच्यामार्फतच होणार आहे टी सी एसच्या, तर त्यांनी जो काय बदल केलेला आहे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यांच्यामार्फत हे वेळापत्रक आपल्यासमोर आलेलं आहे, ते तुम्ही बघितलं पण असेल. तर वेळापत्रकानुसार तुम्ही बघू शकता की भरपूर शिफ्टमध्ये जवळजवळ पर्यवेक्षक अधिकारी गट कचं आपल्या परीक्षा होणार आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक तीन शिफ्टमध्ये होणार आहे, संरक्षण अधिकारी गट क याची पण परीक्षा दोन शिफ्टमध्ये होणार आहे. म्हणजे भरपूर शिफ्टमध्ये या परीक्षा होणार आहे, त्यामुळे नॉर्मलायझेशन पण होईल यानंतर. तर आणि ह्यामध्ये या परीक्षा पद्धतीमध्ये काय बदल झालेला आहे मी तुम्हाला आता पुढच्या एका पेजवर सांगतो, जे की आपल्याला महिला व बालविकास विभाग यांच्याकडूनच मिळालेलं आहे. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता केंद्र सूचना व इतर महत्त्वाच्या माहिती, ज्याच्यामध्ये दिव्यांग उमेदवारांना सुद्धा माहिती दिली. काही विद्यार्थ्यांना असं वाटत होतं का की त्यांनी काही मॅसेज केला, ईमेल केला तर ते त्यांच्या विनंती अर्ज ॲक्सेप्ट करतील आणि त्यांना दुसऱ्या ठिकाणी केंद्र देतील, तसं काही होणार नाही. त्यामुळे जिथं तुम्हाला केंद्र भेटलेलं आहे तर तेच केंद्र तुमचं शेवटपर्यंत राहणार आहे, त्यामुळे तिथंच तुमची एक्झाम होणार आहे. आणि ऑनलाईन परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी प्रश्नसंच चार गटांमध्ये विभागण्यात येणार आहे. म्हणजे इथं सरळ सरळ त्यांनी सांगितलं की प्रश्नसंच चार गटामध्ये विभागण्यात येणार आहे. म्हणजे आपले चार घटक कोणते? मराठी एक, इंग्लिश दोन, जी एस तीन आणि मॅथ रिजनिंग चार. अशा पद्धतीने चार घटक असणार आहे. याच्यामध्ये पंचवीस पंचवीसचं क्वेश्चनचं डिवायडेशन असणार आणि तीस तीस मिनिटाला तुम्हाला एक एक सेक्शन असणार. त्यामुळे तीन सेक्शन असणार, नाही चार सेक्शन असणार आणि त्यामध्ये तुम्हाला तीस तीस मिनिटाचा टाईम असणार आणि पंचवीस पंचवीस क्वेश्चन असणार इंटू पन्नास, म्हणजे पन्नास मार्काला इंटू टू केलं तर पन्नास मार्काला ते आपल्याला एक एक सेक्शन असतो. अशा पद्धतीने आपल्याला त्यांनी चार गटांमध्ये आपली विभागणी करून देण्यात आलेली परीक्षेची. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे बाबा गैरप्रकार आम्ही याच्यासाठी रोखण्यासाठी असं काही करत आहोत. आणि उमेदवारांनी प्रत्येक गटातील प्रश्न ठराविक वेळेतच सोडवणे अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला ह्या गटातनं त्या गटात जाता येणार पण नाही जोपर्यंत तो टायमिंग संपत नाही. तीस मिनटं तुम्हाला सबमिट पण करायची गरज नाही. त्यामुळे ते तीस मिनटं झाले त्याच्यानंतरच तुम्हाला पुढच्या सेक्शनमध्ये जाता येणार. समजा मराठी आला सुरुवातीला, त्याच्यानंतर इंग्लिश येणार, त्याच्यानंतर जी एस येणार, त्याच्यानंतर मॅथ रिजनिंग येणार. अशा पद्धतीनं आता त्यांचं ते काय आपल्याला शे त्यांची कशी सिरियल राहील हे माहीत नाही, पण अशा पद्धतीनंच ते आपल्याला देणार. आणि ह्यानंतर आपल्याला मॉक टेस्ट पण त्यांनी सादर केलेली आहे. तर तिथं असं दिसतंय मॉक टेस्टमध्ये पहिले मराठी, त्यानंतर इंग्रजी, त्यानंतर असं जी एस आणि त्यानंतर मॅथ रिजनिंग असं तरी मला मी बघितलं त्यावेळेस दिसलं. पण आता ते काही चेंजेस आहे की नाही मला नाही माहिती, बाकी होईल तर होईल तिथं एक्झाममध्ये. अशा पद्धतीनं हा एक खूप मोठा चेंजेस होता. उमेदवारांना प्रश्नसंच किंवा उत्तर तालिका संदर्भात आक्षेप निवेदन सादर करावयाचे असल्यास त्याबाबत ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे आपली एक्झाम झाल्यावरती आपले आन्सर की येणार, कारण टी सी एस एक्झाम घेतात, I B P S घेत नाही. I B P एसने जर घेतली असते तर आपल्याला आन्सर की आली नसती, पण टी सी एस घेते तर त्यामुळे आपल्याला आन्सर कीसुद्धा येणार. आणि नंतर हे ते काय म्हणलेले परीक्षा ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येणार असून सत्रांची प्रश्नसंच स्वतंत्र असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. विविध सत्रातील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्यांची काठिण्य पातळी तपासण्यात येऊन त्यांचे सामान्यीकरण समतुल्य करण्याबाबतचे संबंधित कंपनीकडून देण्यात येणारे सूत्र व प्रसिद्धीपत्रकासह जोडण्यात आलेले आहे. म्हणजे नॉर्मलायझेशनचं गुणांकन पण आपल्याला यांनी दिलेलं आहे. त्याची पद्धत कशा पद्धतीने आपल्या नॉर्मलेशनमध्ये गुण वाढू शकतात ते पण यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे नॉर्मलेशन फिक्स होणार आहे. ज्याचे दोन शिफ्ट, तीन शिफ्ट, चार शिफ्ट, सात शिफ्ट, नऊ शिफ्टमध्ये काय अशा परीक्षा ज्यांच्या होतात जास्तीत जास्त, तर त्यांचं नॉर्मलेशन फिक्स होणार आहे इथं. अशा पद्धतीनं हे आपलं एक अपडेट होतं महिला व बालविकास मा विभागामार्फत की जे की परीक्षेमध्ये एक खूप मोठा बदल करून त्यांनी दिलेला आहे आपल्याला. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Thank you so much.